मगदूम अभियांत्रिकी विद्यार्थ्यांचे विद्यापीठ स्तरीय परीक्षेत घवघवीत यश. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठ आयोजित BTech CBSE परीक्षेत डॉक्टर जे. जे. मगदूम अभियांत्रिकी विद्यालय, जयसिंगपूर येथील माहिती तंत्रज्ञान विभागातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. प्रथम वर्षातील कुमारी प्रज्वल रतनकुमार करंजगे या विद्यार्थिनीने यशवंतराव पांडुरंगराव पवार पारितोषिक व अंतिम वर्षातील विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी विश्वास लाड हिने उद्योगभूषण शिवाजीराव देसाई पारितोषिक पटकावले. शिवाजी विद्यापीठाकडून इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्यासाठी ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. BTech CBSE pattern यावरती आधारित आयोजित परीक्षेत एक विशेष महत्त्व आहे. यशस्वी विद्यार्थिनींचा सत्कार ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलकुंद यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कार प्रसंगी विभाग प्रमुख राजेश भारती, सौ प्रणवती तामगावे, सौ सीमा बंडकर उपस्थित होत्या. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.